अतिवृष्टी यादीमधून मेकर लोणार तालुके वगळले आणि हे यादीमध्ये समाविष्ट तीनशे अठ्ठावन्न तालुक्यात असताना सरकारने मात्र दोनशे त्रेपन्न तालुके अतिवृष्टीग्रस्त आमच्या यादीमध्ये घेतलेले आहेत एकशे पाच तालुके घेतले नाहीत यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातले मेहकर आणि लोणार हे दोन तालुके अतिवृष्टीग्रस्तांच्या यादीमधून वगळलेले आहेत याच्या संदर्भात आज आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आणि मेहकर लोणार तालुक्यामध्ये सुद्धा जून जुलै ऑगस्ट सप्टेंबरमध्ये सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि त्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात मेहकर लोणारमध्ये नुकसान झालेलं असताना ते दोन तालुकेच का वगळले सरकार राजकारण करताय का हा प्रश्न आमच्या मनामध्ये निर्माण होतोय कदाचित लोकसभेमध्ये केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधवांना आमच्या बरोबरी तिथं मतदान पडलं त्या तालुक्यावर राग काढण्यासाठी तर कदाचित त्यांनी हा प्रयत्न केला नाही सरकार द्वेषाच्या भावनेनं ही सगळं करत आहे अशी आमची भावना आहे मेहकर लोणार तालुका सुद्धा अतिवृष्टीग्रस्तांच्या यादीमध्ये घ्या आणि शंभर टक्के नुकसान भरपाई द्या अशी मागणी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आणि जर हे केलं नाही तर प्रचंड मोठं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये मेकर लोणार तालुक्यासाठी आम्ही करणार आहोत